आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत, बातमी आपल्या लोकहिताची. BJP vs Congress, Rahul गांधींवर फडणवीसांचा करारा प्रहार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी सोशल मीडियावर लिहिले होते, देशातील युवक, विद्यार्थी आणि जेन जी संविधान व लोकशाहीचे रक्षण करतील, वोट चोरी थांबवतील आणि मी नेहमी त्यांच्यासोबत उभा राहील. या वक्तव्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली. फडणवीस म्हणाले की राहुल गांधी अर्बन नक्षलसारखी भाषा बोलत आहेत. त्यांचा आरोप होता की राहुल गांधींनी लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या सरकारला पाडण्याचे आवाहन केले आहे. पत्रकारांशी बोलताना फडणवीसांनी टोला लगावला, ही वोट चोरी नाही तर राहुल गांधींचा मेंदू चोरी गेला आहे. त्यांना संविधानावर विश्वास नाही आणि त्यांचे सल्लागारही अर्बन नक्षलप्रमाणे विचार करतात. फडणवीस म्हणाले की देशातील जेनजी संविधानावर विश्वास ठेवते, स्टार्टअप्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये पुढे जात आहे, पण राहुल गांधी ना तरुणांना समजतात ना वृद्धांना. या विधानामुळे बीजेपी विरुद्ध काँग्रेस संघर्ष आणखी तीव्र होणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.